जय गजानन, श्री गजानन. नमस्कार, Anuprita's Kitchenमध्ये सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज बनवूया इन्स्टंट असे rava appe. पण या रवा अप्पेमध्ये एक ट्विस्ट आहे. तो ट्विस्ट तुम्हाला बघायचा असेल तर रेसिपी पूर्ण बघावी लागेल आणि झटपटीत अशी रेसिपी होते, तुम्ही नक्की ट्राय कराल. इथे मी 2 वाटी रवा घेतलेला आहे. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये दही टाकून घेऊया आणि हळूहळू आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा हे पाणी खूप लवकर सोक करतो, त्यामुळे आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे. आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की कराल, म्हणजेच तुम्हाला यापुढे माझे व्हिडिओ जे मी अपलोड करते ते तुम्हाला नक्की दिसतील. आणि त्यासोबतच लाईक करायला विसरू नका. आता हे आपल्याला 15 मिनिटं रेस्ट करायचं आहे. आता ट्विस्ट म्हणजे आपण हे जे rava appe आहे ते स्टफ बटाटा rava appe बनवणार आहोत. तर यासाठी मी बटाट्याची भाजी करणार आहे. तर 1 चमचा इथे मोहरी घालून घेऊयात, 1 चमचा जिरं घालून घेऊयात. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूयात. हिरवी मिरचीमुळे भारीच चव लागते. आता इथे बारीक कट केलेला कांदा घालून घेऊयात. आणि कमेंट तर काय तुम्ही नक्कीच कराल, हा तर माझा पूर्ण विश्वास आहे. आता आपल्याला कांदा हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता कांदा हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. आणि सध्या इथे मी आलं लसणची पेस्ट घालून घेतलेली आहे. आणि सध्या पावसाचे दिवस आहे तर प्रत्येकालाच काही ना काही खमंग असं आणि गरमागरम खावंसं वाटतं, तर त्यासाठी तर हा बेस्ट उपाय आहे. आता आपला कांदा हा व्यवस्थित झालेला आहे. तर अर्धा चमचा इथे हळद टाकून घेतलेली आहे आणि चवीपुरते मीठ टाकून घेतलेले आहे. व्यवस्थित आपण याला आता मिक्स करून घेऊया, जेणेकरून हळद आणि मीठ व्यवस्थित त्याला लागेल. आता आपण जो उकडलेला बटाटा आहे तो टाकून घेऊया आणि छान अशी चटणी करून घेऊया. आता व्यवस्थित आपल्याला हिरवी कोथिंबीर घालून आपली बटाट्याची भाजी रेडी आहे. आता ही भाजी सध्या खूप गरम आहे, थोडीशी थंडी झाली की आपल्याला याचे व्यवस्थित असे स्टफ बटाटा आपण appe करणार आहोत त्यासाठी आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. चला तर बॅटर बघूया. आता छान असं आपला रवा बॅटर खूप छान असं फुललेला आहे आणि व्यवस्थित हा रवा भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून जे माझे नवीन व्हिडिओ आहे त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. यामध्ये चवीपुरते ते मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा खायचा सोडा घालून घ्यायचा आहे.
त्याने जे तुमचे appe आहे ते व्यवस्थित फुगतील आणि छान होतील. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पावसाळ्यात तसेही बाहेरचे खाल्लेलं बरं नाही, त्यामुळे तुम्ही नक्कीच चांगले घरचं घरीच खा आणि स्वस्त राहा. याप्रमाणे आपल्याला हे छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला appe बनवायचे आहे. आता appe पात्र आपण व्यवस्थित गरम करून घेणार आहोत आणि त्यामध्ये तेल सोडून घेऊया, जेणेकरून जे appe आहे ते आपले व्यवस्थित होतील. पोळी भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर त्यासाठी तर बेस्ट रेसिपी आहे आणि अगदी झटपटीत होते, त्यामुळे बायकांना कुठलाही ताण येत नाही. आता हे जे बॅटर आहे ते आपण यामध्ये घालून घेऊया आणि आपल्याला हे बॅटर जे आहे ना ते आपल्याला हाफ घालायचं आहे, कारण की आपल्याला यामध्ये अजून परत बटाटा सुद्धा घालायचा आहे. जे आपण बटाट्याचे गोळे करून घेतलेले आहे ते आपण यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर याप्रमाणे, आणि हे सगळं आपल्याला लो फ्लेमवर करायचं आहे. हाय फ्लेमवर केलं तर तुमचं appe हे लवकर होऊन येतील. आता यामध्ये गोळे टाकून झालेले आहेत, तर आपण यामध्ये याच्यावर अजून आपल्याला थोडंसं बॅटर टाकायचं आहे याप्रमाणे. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगत चला की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तुम्ही बघू शकता आपले appe हे किती छान असे फुललेले आहेत आणि त्याचा कलर वाव, खायला तर एवढे भारी लागतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघाल, खूपच छान लागतात आणि अगदी झटपटीत आहे. मुलांच्या टिफिनसाठी तर अगदी उत्तम पर्याय आहे. शिवाय लवकर होतात, त्यामुळे एक छान रेसिपी तुमच्यासाठी. आपले instant appe रेडी आहेत. Thank you. Like आणि शेअर करायला विसरू नका.